दुर्दैवी आंधळे दिसत नाहीत म्हणून चालत नाहीत किंवा पुढे वाटचाल करू शकत नाही. तसेच द्वेष, हेवा, मत्सर, सूड, राग हे घेणारे आणि त्याद्वारे इतरांना शिव्यागाळी देऊन त्यांचं वाईट करणारे, त्याप्रमाणे काही लोक लबाडी करतात, काही लोक टीका करतात, काही लोक एकमेकांचे पाय खेचतात आणि ह्यामुळे अशा लोकांना देखील नवी दृष्टी देणारे असे आंधळ्यांना वाट दाखवणारे लोक पाहिजेत. आणि म्हणून तशा प्रकारे त्यांना योग्य मार्गदर्शनही केलं जाईल आणि त्यांनी मोठ्या गतीने पुढे जाण्यासाठी त्यांची गरज आहे. म्हणून अशा प्रकारे वाट आंधळ्यांना वाट दाखवणाऱ्या लोकांनी पुढे यावे, त्यांच्यासाठी जागा तयार आहे.